भिवंडीत हुक्का पार्लरवर पोलिसांनी केलेल्या कारवाईत हुक्का पिणाऱ्यांच्या एकतीस दुचाकी केल्या जप्त. भिवंडी शहरात मोठ्या प्रमाणावर अनधिकृतपणे हुक्का पार्लर सुरू असून पोलीस प्रशासनातील बदल्यानंतर नव्या पोलीस अधिकाऱ्यांकडून अशा हुक्का पार्लरवर कारवाई सुरू असून अशाच एका कारवाईत भिवंडी तालुका पोलिसांनी केलेल्या कारवाईत हुक्का पिण्यासाठी आलेल्या तब्बल एकतीस जणांची दुचाकी वाहन जप्त केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भिवंडी महानगरपालिका क्षेत्रातील पोगाव या गावात बीबीए चायनीज कॉर्नर या ठिकाणी अनधिकृतपणे हुक्का पार्लर सुरू होता. याबाबतची माहिती पोलीस उपअधीक्षक राहुल झालटे यांना मिळाल्यानंतर त्यांच्या निर्देशानुसार भिवंडी तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासो एडके यांनी पोलीस पथकासह रात्री या हुक्का पार्लरवर कारवाई केली. हुक्का पार्लर चालक अली शफीक पटेल, राहणार अर्जुनली पडघा, त्याचे दोन नोकर व एकतीस ग्राहकांवर गुन्हा दाखल करत या ग्राहकांचे एकतीस दुचाकी जप्त करून पोलीस ठाण्यात आणले आहेत. पोलिसांनी कारवाई करताना दुचाकी जप्त करण्यात हा पहिलाच प्रकार असल्याने हुक्का पार्लर चालक तसेच हुक्का पिण्यासाठी जाणारे यांच्यामध्ये खळबळ माजली आहे.